रंकाळा तलावावर फिरायला येणाऱ्या Kolhapur वॉकर्स ग्रुपनं रंकाळ्याला परिक्रमा करून नवीन वर्षाचं स्वागत करण्याचा निर्णय 10 वर्षांपूर्वी घेतला आणि हाताच्या बोटावर मोजण्याइतपत काही मंडळींनी त्यामध्ये सहभागी होत उपक्रमाची सुरुवात केली. हळूहळू लोकसहभागातून हा उपक्रम वाढत गेला आणि आज मोठ्या संख्येनं आबालवृद्धांनी सहभागी होऊन रंकाळा तलावाला परिक्रमा घालत हा उपक्रम यशस्वी केला. विशेष म्हणजे 6 वर्षाच्या चिमुकल्यापासून ते 85 वर्षाच्या वृद्धांपर्यंत सर्वच वयोगटातील व्यक्ती या उपक्रमात उत्साहात सहभागी झाल्या होत्या. रंकाळा तलावावर नित्यनियमानं फिरायला येणाऱ्या Kolhapur वॉकर्स ग्रुपनं नवीन वर्षानिमित्त रंकाळा तलावाला 5 फेऱ्या मारून नववर्षाचं स्वागत करण्याचा उपक्रम 10 वर्षांपूर्वी सुरू केला. या उपक्रमाला शहरवासियांचा दरवर्षी मोठा प्रतिसाद मिळतोय. आजही पहाटे रंकाळा परिक्रमा उत्साहात आणि आनंदात पार पडली. रंकाळ्याभोवती 5 फेरी, आरोग्य तिथे वास करी हे घोषवाक्य घेऊन कोल्हापूरकर या परिक्रमेत सहभागी झाले होते. तब्बल 500 जणांनी रंकाळा तलावाला परिक्रमा घातली. पहाटे 4 वाजता देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी आणि चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून परिक्रमेला सुरुवात झाली. Kolhapur वॉकर्स ग्रुपचे अध्यक्ष धोंडीराम चोपडे यांनी सर्वांचं स्वागत केलं. त्यानंतर प्रदक्षिणेला सुरुवात झाली. शिवांश सावेकर या 6 वर्षाच्या चिमुकल्यानं या उपक्रमात सहभागी होऊन एक फेरी पूर्ण केली. तर 82 वर्षाचे बंडू माने, 85 वर्षाचे आकाराम शिंदे यांनीही 2 फेऱ्या पूर्ण केल्या. महिपती संगपाळ या वृद्धानं पहाटे 3 वाजता परिक्रमेला सुरुवात करून तब्बल 10 फेऱ्या पूर्ण केल्या. यावर्षीच्या उपक्रमात ज्येष्ठ महिला आणि तरुणींनी उत्साहात सहभागी होत परिक्रमा पूर्ण केली. या उपक्रमानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रुपचे उपाध्यक्ष परशुराम नांदवडेकर, बाळासाहेब भोगम, अजित मोरे, नाना गवळी, अरुण सावंत, राजेश पाटील, राजश्री नांदवडेकर, SP Chougale यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.